अमेरिकन पाहुण्यांनी घेतले सद्गुरू आत्मारामगिरी बाबांचे मनोभावे दर्शन. अमेरिकेतील सद्गुरू ब्रह्मरूप विदेही आत्मारामगिरीजी महाराजांचे भक्तगण काल अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील श्रीक्षेत्र मांदळी या ठिकाणी येऊन सद्गुरू आत्मारामगिरी बाबाजींचे मनोभावे दर्शन घेतले आहे. यावेळी अमेरिकेतील मिचेल ॲडम, गोजेस्टे जॉन, पाम पोचे आणि एलोन या अमेरिकन भाविकांनी तथा पाहुण्यांनी श्रीक्षेत्र मांदळी या ठिकाणी सद्गुरू आत्मारामगिरी महाराजांचे दर्शन घेत समाधान व्यक्त केलं आहे. यावेळी स्वामी लालगिरीजी महाराज मठ ट्रस्टचे सचिव राजेंद्र तुकाराम गांगुर्डे, प्राध्यापक मुकुंद नारायण गांगर्डे, किशोर कैलास गांगर्डे, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी वामन गांगर्डे, ट्रस्टचे अध्यक्ष धनेश ज्ञानदेव गांगर्डे, रणजित राजेंद्र गांगर्डे, राजेंद्र शामराव गांगर्डे, जीवन जालिंदर गांगर्डे यांच्यासह भाविक भक्तगण यावेळी मोठ्या संख्येनं हजर होता.